मुंबई महानगरपालिका निवडणुकांना आता अवघा काहीच दिवसांचा अवधी आहे आणि त्याशिवाय या निवडणुकांसाठीचा उमेदवारी अर्ज भरण्याची तारीख तर अगदी 2 दिवसांवर येऊन ठेपलेली आहे. 30 डिसेंबर ही अखेरची तारीख आहे या निवडणुकांसाठीचा उमेदवारी अर्ज भरण्याची, महानगरपालिका निवडणुकांसाठीचा. आणि आज 28 तारीख आहे, म्हणजे अगदी 2 दिवसांचा अवधी आहे आणि या 2 दिवसांमध्ये आता राजकीय घडामोडींना प्रचंड वेग आलेला मुंबईमध्ये पाहायला मिळतोय. बघा, एकीकडे भाजपची आपल्या उमेदवारांची पहिली यादी जाहीर झालेली आहे, तर दुसरीकडे उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या शिवसेनेची सुद्धा उमेदवारांना AB form देण्यासाठीची लगबग ही काल रात्री म्हणजे रविवारी रात्रीपासून सुरू झाल्याचं पाहायला मिळते. रविवारी रात्री मातोश्रीवर uddhav thackeray यांच्या हस्ते अनेकांना AB forms देण्यात आलेले आहेत आणि त्यानंतर आज सुद्धा दिवसभरामध्ये उर्वरित उमेदवारांना AB form दिले जातील अशा पद्धतीची माहिती मिळते. आता काल रात्रीपासून मातोश्रीवर नेमकं काय काय घडलं, ज्या पहिल्या 28 ठाकरेंच्या शिलेदारांची नावं समोर येत आहेत ती नेमकी नावं काय आहेत, ते कुठल्या प्रभागातले उमेदवार आहेत आणि एकंदरच ठाकरेंची ही रणनीती किंवा ठाकरेंचा आताचा निवडणुकीची जी काही तयारी आहे, जी काही प्रक्रिया आहे ती कशा पद्धतीने सुरू आहे पक्षाची, हेच सगळं आजच्या आपल्या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत. त्यामुळे लगेच व्हिडिओला सुरुवात करूया. नमस्कार, मी गौरी आणि तुम्ही पाहत आहात PrimeTime Maharashtra. सुरुवातीला एक महत्त्वाची आठवण, तुम्ही जर अजूनही आमचं चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर ते जरूर करा. तर झालंय असं की आता 30 डिसेंबर ही उमेदवारी अर्ज भरण्याची महापालिकेसाठीची शेवटची तारीख आहे आणि 2च दिवस हे आता उमेदवारी अर्ज भरण्यासाठी शिल्लक असताना राजकीय पक्षांची आपल्या उमेदवारांना AB form देण्याची आणि अर्ज भरण्याची जी काही लगबग आहे ती दिसून येते. खरं तर गेल्या अनेक दिवसांपासून ठाकरे बंधूंची अधिकृत युती झाल्यानंतर सुद्धा जागा वाटपाचा फॉर्म्युला किंवा एकंदरच आतली जी काही बातमी आहे, जे निर्णय आहेत ते जाहीरपणे सांगण्यात आलेले नाहीत. अनेक राजकीय पक्षांकडून, युती आघाड्यांकडून आपला जागा वाटपाचा फॉर्म्युला हा सांगण्यात येतो, पण ठाकरे बंधूंकडून हा सांगण्यात आलेला नाही. प्रचंड गोपनीयता ही ठाकरे बंधू यांच्याकडून या सगळ्या प्रक्रियेमध्ये सध्या ठेवली जात असल्याचं पाहायला मिळतंय. ना जागा वाटपाचा फॉर्म्युला सांगितला गेलाय, ना उमेदवारांची नावं सांगितली गेली आहेत, पण काल रात्रीपासून मातोश्रीवर उमेदवारांना AB form द्यायला मात्र सुरुवात झालेली आहे. खुद्द uddhav thackeray यांच्या हस्ते आपल्या निश्चित उमेदवारांना AB form देण्यात आलेले आहेत आणि यापैकी एकूण 28 नावं ही आतापर्यंत समोर आलेली आहेत. तर आजही दिवसभरामध्ये अनेकांना हे उमेदवारी अर्ज भरण्यासाठीचे जे AB forms आहेत ते दिले जातील अशी माहिती मिळते. आता मी तुमच्याशी बोलतेय तो व्हिडिओ तुमच्यापर्यंत येईपर्यंत या नावांमध्ये आणखीही काही वाढ झालेली असू शकते, हेही मी तुम्हाला आत्ताच सांगते. पण आत्ताच समोर आलेली ही 28 नावं कोणकोणती आहेत ते आधी आपण पाहूया, ते प्रभाग कोणकोणते आहेत ते आधी आपण पाहूया आणि त्यानंतर आणखी थोडंसं याविषयी बोलूया. त्यामुळे लगेच मी तुम्हाला ही 28 नावं सांगते.
प्रभाग क्रमांक 54 मधून अंकित प्रभू, प्रभाग क्रमांक 59 मधून शैलेश फणसे, प्रभाग क्रमांक 60 मधून मेघना विशाल कानडे माने, प्रभाग क्रमांक 61 मधून सेजल दयानंद सावंत, 62 मधून झिशान चंगेज मुलतानी, 63 मधून देवेंद्र उर्फ बाळा आंबेरकर, 64 मधून सबा हारून खान, प्रभाग क्रमांक 40 मधून सुहास वाडकर, प्रभाग क्रमांक 206 मधून सचिन पडवळ, 93 मधून रोहिणी कांबळे, 100 मधून साधना वरसकर, 156 मधून संजना संतोष कासले, 164 मधून साईनाथ साधू कटके, 168 मधून सुधीर खातू वाड, 124 मधून सकीना शेख, 127 मधून स्वरूपा पाटील, 189 मधून गीतेश राऊत, 141 मधून विठ्ठल लोकरे, 142 मधून सुनंदा लोकरे. तर प्रभाग क्रमांक 137 मधून महादेव आंबेरकर, 138 मधून अर्जुन शिंदे, 167 मधून सुवर्णा मोरे, 150 मधून सुप्रदा फातर्फेकर, प्रभाग क्रमांक 95 मधून चंद्रशेखर वायंगणकर, 215 मधून किरण बालसराफ, 218 मधून गीता अहिरेकर, 222 मधून संपत ठाकूर आणि 225 मधून अजिंक्य धात्रक. तर अशी ही एकूण 28 उमेदवारांची जी नावं आहेत ती ठाकरेंच्या कडून AB form देण्यात आलेले आहेत म्हणून समोर येत आहेत. दरम्यान आणखीही काही नावांची याच्यामध्ये आता वाढ होऊ शकते. पुढील काही तासांमध्ये अनेक नावं ही यामध्ये वाढू शकतात आणि जास्तीत जास्त उमेदवारांना AB form हे आजच किंवा उद्यामध्ये दिले जाऊ शकतात, कारण की उमेदवारी अर्ज भरण्यासाठी आता अवधी फार राहिलेला नाही. त्यामुळे हे AB form दिल्यानंतर तातडीनं उमेदवारी अर्ज भरणं आणि त्यानंतर शक्ती प्रदर्शन करणं अशा पद्धतीची ही सगळी प्रक्रिया सुरू होणार आहे. खरं तर uddhav thackeray असेल किंवा raj thackeray असेल, या दोन्ही पक्षांकडून सातत्यानं आपल्या ज्या समोर जे आहेत महायुतीचे उमेदवार किंवा महायुतीची एकंदर रणनीती, त्यांना जास्तीत जास्त गाफील ठेवण्यासाठी आणि त्यांच्यापर्यंत फार काही माहिती पोहोचू नये यासाठी आपली कुठलीही रणनीती ही सांगण्यात आलेली नाही. अधिकृतपणे आम्ही युती करतोय याशिवाय जागा वाटप काय असेल, कुठल्या विभागांमध्ये आपण लढतो आहोत, आपले उमेदवार काय असतील, हे काहीही अगदी जाहीरपणे सांगण्यात येत नसल्याचं आपल्याला पाहायला मिळतं. आणि हीच रणनीती ही ठाकरे बंधूंची सुरुवातीपासून अगदी आत्तापर्यंत दिसते. खरं तर अनेकदा याबाबत चर्चा झाल्या की अधिकृत घोषणेला एवढा विलंब का होतो आहे, जागा वाटपाला एवढा विलंब का होतो आहे, उमेदवारी एवढी जाहीरच केली का जात नाही किंवा ती उशिरा जाहीर का होते आणि त्याचे परिणाम काय होतील, कसे होतील. पण हीच ठाकरे बंधूंची रणनीती दिसते आहे की अखेरच्या वेळेमध्ये आपले पत्ते उघडायचे आणि एक प्रकारे धक्का हा समोरच्या पक्षांना द्यायचा, समोरच्या उमेदवारांना द्यायचा, गाफील ठेवून, आणि त्याच पद्धतीने गनिमी काव्याच्या पद्धतीने ही सगळी रणनीती आता असल्याचं पाहायला मिळते. त्यामुळे आता ठाकरेंची ही 28 नावं समोर आलेली आहेत. काल रात्रीपासून हे सगळे उमेदवारी अर्ज दिले गेलेले आहेत, पण आणखी कुठल्या कुठल्या प्रभागांमधून कुठली कुठली नवी नावं समोर येत आहेत आणि त्यानंतरचं शक्ती प्रदर्शन आणि प्रचाराचं हे सगळं चित्र कसं दिसतंय आणि यातून कसा काय फायदा हा ठाकरे बंधू आणि एकंदरच या सगळ्या युतीला होणार आहे हे पाहणं महत्त्वाचं आहे. या संदर्भामध्ये या प्रभागांची जी नावं आम्ही आता तुम्हाला सांगितलेली आहेत त्याविषयी आणखी तुम्हाला काही माहिती असेल, तिथे आणखी तिथल्या परिस्थितीबद्दल तुमची काही मतं असतील, तुमच्या काही भावना असतील, तो जर प्रभाग तुमच्याकडे असेल तर त्या उमेदवाराविषयी तुमचं काही मत असेल तर ते आम्हाला नक्की कमेंट करून सांगा. पण आत्ता तुर्तास एवढंच की ही नावं समोर आलेली आहेत आणि पुढील काही तासामध्ये आणखी अनेक नावं ही समोर येऊ शकतात. त्यामुळे या संदर्भातल्या सगळ्या बातम्या आम्ही वेळोवेळी तुमच्यापर्यंत पोहोचवत राहू. तुर्तास इथेच थांबते. धन्यवाद.